नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. सतरा जुलै वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे सर्वात मोठी देवशयनी आषाढी एकादशी. ही एकादशी आषाढ महिना शुक्ल पक्षामध्ये येत असते म्हणून हिला एकादशी असं म्हटलं जाते. तर पहा, कार्तिकी एकादशीपर्यंत श्रीहरी विष्णू योगनिद्रेमध्ये जात असतात, म्हणजे झोपलेले असतात व ते योगनिद्रेमधून उठतात ती असते देवठुनी देवउठणी एकादशीला. तर पहा, जवळजवळ चार महिने श्रीहरी विष्णू योगनिद्रेत असतात म्हणून या सर्व भाविकांची आणि सर्व विश्वाची जी जबाबदारी आहे ती शिवशंकर यांच्याकडे सोपवलेली असते. भगवान विष्णू श्रीसागरात शयन करतात, याला चतुर्मास म्हटले गेलेले आहेत. आषाढी एकादशी ही सर्वात महत्त्वाची व सर्वात श्रेष्ठ मानली जाते. या दिवशी विठ्ठल रुक्माई व श्रीहरी यांची सेवा उपासना व्रत अभिषेक करत असतात. भक्तिभावाने भाविक या दिवशी पूजाविधी करत असतात. आषाढी एकादशी व्रत केल्याने सर्व संकट विघ्न दूर होतात आणि चोवीस एकादशी केल्याचे पुण्यफळ प्राप्त होत असते. म्हणून आपल्याला अत्यंत शुभ दिवशी असा एक अकरा दिवांचा उपाय आपल्याला अशा ठिकाणी करायचा आहे ज्यामुळे माता लक्ष्मी अखंड स्वरूपात राहील, मुलाची पतीची प्रगती जी आहे ती भरभरून होईल, घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील, धन पैसा ऐश्वर यामध्ये नेहमी बरकत होईल. असा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, एकादशी व्रत केल्याने सर्व चोवीस एकादशीचे पुण्यफळ लाभत असते. कारण या दिवशी अत्यंत शुभ असा अकरा दिव्याचा उपाय जर तुम्ही करत असाल तर हा तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तर पहा, तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळच्या वेळी दिवे लागण्याच्या वेळेस हा उपाय केला तरीही चालेल. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. तर पहा, घरामध्ये दिवा लावल्याने घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा येत असते आणि घरामध्ये शुद्ध होत असते. घरामध्ये देवाजवळ दिवा लावल्याने आपल्या घरामधील जी नकारात्मकता आहे ती बाहेर जाऊन आपल्या घरामध्ये एक सकारात्मकतेचं वातावरण तयार होत असते. रोज संध्याकाळी देवासमोर दिवा लावणे हा आपल्या प्राचीन परंपरेचा एक भाग आहे. प्रकाश ही संपूर्ण विश्वातील गतीची ऊर्जा आहे, ज्याचा मुख स्तोत्र सूर्यदेव आहे आणि दिव्यांच्या वातावरणातून निघणार दिव्याच्या वातीतून निघणारा प्रकाश हा वेदामध्ये अग्नी किंवा सूर्याचा घटक मानला जातो. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी दिवा लावण्याचे महत्त्व भरपूर सांगितलेले आहे. असं म्हटलं जाते, दिवा लावल्याने प्रकाश तर मिळतोच, पण त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जाही निर्माण होत असते. आपल्या घरात कोणतेही शुभ कार्य झाले की पूजा सुरू करण्यापूर्वी दिवा अवश्य प्रज्वलित करावा. इतकंच नाही तर काही मंदिरामध्ये घरामध्ये अखंड दिवे लावले जातात. घरामधील नकारात्मकता दूर करण्यासाठी दिवा लावला जातो. याशिवाय देवघरात दिवा लावल्याने नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मकता संचारत असते. दिवा लावण्याचा अर्थ अंधकार दूर करण्याचा या हेतूने घर प्रकाशाने भरले गेलेले आहे, याला याचा अर्थ असा होतो. दिव्या लावण्याचा अर्थ अंधकार दूर करून घर प्रकाशाने भरणे याचं महत्त्व असं आहे. म्हणून घरातील वास्तुदोष दूर होऊन सुख समृद्धी येते. देवघरात संध्याकाळी तुपाचा दिवा लावल्याने गरिबी दूर होते अशी श्रद्धा आहे. खरं तर आपण देवघरात दिवा लावतो, पण जर तुम्ही सर्व रूममध्ये जर दिवा लावला तर घरातील सकारात्मकता निघून घरामध्ये सकारात्मक जे प्रवाह आहे ते जास्त प्रमाणात वाढत असते. म्हणून आपल्याला असा एक अत्यंत प्रभावशाली उपाय आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. तर पहा, हे हे दिव्याचा उप असा दिव्याचा उपाय केल्याने घरामध्ये जे प्रखर पितृ घरामध्ये पित प्रखर पितृदोष लागलेला आहे किंवा जे नकळत कळत झालेले पाप आहे त्यामधून तुम्हाला सुटका होत असते. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे व कुठे करायचा आहे. तर पहा, सर्वात प्रथम घरामध्ये विठ्ठल रुक्माईचे फोटो असेल, मूर्ती असेल किंवा श्रीकृष्ण बाळ आहेत तर त्यांचा सर्वात प्रथम अभिषेक करायचा आहे. तुळशी माताला या दिवशी कच्चे दूध गाईचे अर्पण करायचे आहे किंवा तुम्ही उसाचा रस अर्पण करू शकता. चुकूनही जल अर्पण करू नका. तुळशीचे पाने तोडू नये किंवा तुळशीला हात लावू नये. आणि त्याच पद्धतीने दिवे तयार करण्यासाठी आपल्याला इथे कणिक मळायचे आहे. तर पहा, कणिक मळत असताना त्यामध्ये मीठ न तर पहा कणिक मळत असताना आपल्याला मीठ न टाकता ही कणिक मळायचे आहे आणि त्याचे अकरा दिवे तयार करायचे आहे. तर पहा, कणकीच्या दिव्यामध्ये सात्विकता भरपूर असते. आपण जी इच्छा मागत असतो व आपल्या घरामध्ये सकारात्मकता दूर व्हावी, आपल्या घरामधील नकारात्मकता दूर व्हावी, घरामध्ये संकट न यावे, घरामध्ये दुःख संकट कायमचे निघून जाण्यासाठी, घराची मुलाची जी प्रगती आहे ती भरपूर होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे.
तर पहा, सर्वात प्रथम अकरा दिवे तयार करायचे आहे, त्यामध्ये तूपच तुम्हाला भरायचं आहे. तर पहा, तुमच्याच्याने तूप भरणं शक्य होत नसेल तर आवर्जून तेल तुम्ही मोहरीचं टाकू शकता किंवा खाण्याचे तेल टाकू शकता. तर पहा, तूप टाकल्यानंतर यामध्ये दोन दोन वाती टाकायच्या आहे, अशा तुम्हाला चोवीस वाती करायच्या आहेत. आणि त्यानंतर पहा, तुम्ही हे दिवे तुम्हाला एक दिवा सर्वात प्रथम माता लक्ष्मीचा फोटो आहे, श्रीकृष्ण बाळ आहेत, त्यांच्यासमोर तुम्हाला तांदळाची रास करायची आहे. एका प्लेटवर हळदीच्या साहाय्याने स्वस्तिक काढायचा आहे आणि त्यावर आपल्याला हा दिवा कणकेचा एक प्रज्वलित करायचा आहे. दोन वातीचा दिवा असावा प्रत्येक दिव्यामध्ये. आणि दुसरा दिवा आपल्याला भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये जायचा आहे. पहिला दिवा आपल्याला माता लक्ष्मीजवळ लावायचा आहे आणि त्यानंतर दुसरा दिवा शिवशंकर यांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला जिथे नंदी महाराज आहेत तर तिथे तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर शिवशंकर पिंडी आहे, त्यानंतर शिवलिंगावरच्या आणि त्यानंतर शिवलिंगाच्या खाली तुम्हाला एक तुपाचा दिवा कणकेचा लावायचा आहे. त्याचबरोबर जे पिंपळाचं झाड आहे तर पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात श्रीहरी विष्णू व माता लक्ष्मी खोडामध्ये असते, मुळामध्ये असते. म्हणून तुम्हाला माता लक्ष्मीला आणि श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी एक दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे, ज्यामुळे तुम्हाचे जे पित्र आहे ते प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद प्राप्त करून देतील. आणि दुसरा दिवा, चौथा दिवा लावायचा आहे तो म्हणजे बेलाच्या झाडाखाली. तर पहा, बेलाच्या झाडाखाली साक्षात त्रिदेव देव जे आहेत ब्रह्मा विष्णू महेश आणि शिवशंकर हे वास करत असतात. त्यामुळे या झाडाखाली आपल्याला हळदीचं आसन द्यायचं आहे आणि तिथे एक दिवा आपल्याला लावायचा आहे, ज्यामुळे आपलं जे भरपूर कर्ज झालेलं आहे, पैसा कमी घरामध्ये राहत असेल किंवा घरामध्ये आपण कर्ज करत आपल्या घरामध्ये पैसा आपण कमवत असतो पण तो कमी होतो किंवा तो वाढत नाही, त्यामुळे आपल्याला बेलाच्या झाडाखाली असा एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर पाचवा दिवा लावायचा आहे ते म्हणजे केळीच्या झाडाखाली. तर पहा, केळीच्या झाडाखाली साक्षात ब्रह्मा विष्णू यांचा वास असतो व आपले बृहस्पती जे आहेत त्यांचा वास असतो. त्यामुळे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा सुद्धा वास असतो. त्यामुळे आपल्याला इथे एक आसन द्यायचं आहे हळदीचं आणि त्यावर आपल्याला कणकेचा दिवा एक प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती माता लक्ष्मीला आणि श्रीहरी विष्णूंना तुम्हाला बोलून दाखवायची आहे. त्यानंतर सहावा दिवा आपल्याला लावायचा आहे ते म्हणजे आवळ्याचं झाड. तर पहा, आवळ्याच्या झाडामध्ये साक्षात श्रीहरी विष्णू यांचा वास असतो. त्यामुळे आवळ्याच्या झाडाखाली सर्वात प्रथम आपल्याला हळदीचं आसन द्यायचं आहे आणि तिथे आपल्याला एक दिवा तुपाचा प्रज्वलित करायचा आहे आणि आमच्या आणि त्यानंतर सातवा दिवा तुम्हाला लावायचा आहे. जिथे विठ्ठल रुक्माईचे मंदिर आहे तिथे तुम्हाला सातवा दिवा हा प्रज्वलित तुपाचा कणकेचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि शेवटी तुम्हाला विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये श्रीकृष्ण बाळ आहेत तर राहिलेले जेवढे दिवे आहेत तर तेवढेही दिवे तुम्हाला श्रीकृष्ण बाळ आहेत किंवा विठ्ठल रुक्माईचे मंदिर आहेत तर तिथे जायचं आहे. एक नारळ घ्यायचा आहे, फुले घ्यायचे आहेत, अगरबत्ती धूप घ्यायचा आहे आणि तिथे सर्व दिवे राहिलेले जे आहेत जिथे सात अप्सरा किंवा आपण म्हणतो की देवी देवता असतात ज्या तिथे आपल्याला बाकीचे दिवे प्रज्वलित करायचे आहेत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते, घरामध्ये दुःख संकट येत नाही, घराची मुलाची जी प्रगती आहे ती भरभरून होत आहे, घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. म्हणून असा एक दिवा आवर्जून लावावा, घरातील संकट विघ्न दूर होतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.